तब्बल 1.5 वर्षानंतर आज ठाकरे विरुद्ध शिंदे गटाच्या अपात्रतेचा निकाल लागला. तमाम महाराष्ट्रवासियांना या निकालाची आतुरता लागलेली होती. खरं तर काल विधानसभा अध्यक्ष rahul narwekar मुख्यमंत्री Shinde यांच्या भेटीला गेल्यापासूनच राज्यात अशी चर्चा होती की ठाकरे अपात्र होणार. त्यानंतर माध्यमांनी सुद्धा तशाच बातम्या कालपासून चालवल्या होत्या. दरम्यान सकाळी संजय राऊत यांनी निकालाची स्क्रिप्ट दिल्लीहून आली असा आरोप केला होता. तर ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी justice delayed is justice denied असं म्हणत आम्हाला निकालाबद्दल शून्य उत्सुकता आहे असं बोलून दाखवलं होतं. दरम्यान सुरुवातीला खरी शिवसेना नेमकी कोणाची यापासून विधानसभा अध्यक्ष rahul narwekar यांनी निकाल वाचनाला सुरुवात केली आणि त्यानंतर आमदार अपात्रतेचा निर्णय सांगितला. दरम्यान राहुल नार्वेकरांनी निकालात सांगितलेल्या मुद्द्यांच्या आधारे दोन्हीकडचेच आमदार पात्र कसे काय ठरले, तसंच नार्वेकरांनी आजच्या निर्णयानंतर एका दगडात दोन पक्षी कसे मारलेत, भाजप आजच्या निर्णयाचा कसा फायदा घेऊ शकतं हेच पाहूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर शिवसेनेत झालेल्या ऐतिहासिक बंडानंतर पक्षाच्या दोन्ही गटांनी म्हणजेच Shinde आणि Thackeray गटाकडून एकमेकांच्या आमदारांना अपात्र ठरवण्यासाठी याचिका दाखल केल्या गेल्या होत्या. त्या प्रकरणात आतापर्यंत 2 लाखांहून अधिक पुराव्यांची कागदपत्र दाखल करण्यात आली. तसंच ठाकरे गटाचे प्रतोद सुनील प्रभू, शिवसेना विधिमंडळ पक्ष कार्यालयाचे कर्मचारी विजय जोशी, Shinde गटाचे आमदार दिलीप लांडे, आमदार योगेश कदम, मंत्री उदय सामंत, मंत्री दीपक केसरकर, खासदार राहुल शेवाळे यांची साक्ष आणि उलट तपासणी पूर्ण झाली. त्यानंतर विधानसभेचे अध्यक्ष rahul narwekar यांच्यासमोर सप्टेंबर 2023 ते डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये शिवसेनेच्या आमदारांची सुनावणी पूर्ण झाली. त्याचा निकाल आज राहुल नार्वेकरांनी वाचून दाखवला. सुरुवातीला नार्वेकरांनी सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निर्देशानुसार खरी शिवसेना कोणती हा महत्त्वाचा मुद्दा असल्याचं म्हटलं. त्यासाठी त्यांनी पक्षाची घटना, पक्षाचं नेतृत्व आणि विधिमंडळ बहुमत याचा विचार करून निर्णय घेतला. पक्षाच्या घटनेबद्दल बोलताना rahul narwekar म्हणाले की दोन्ही गटांकडून घटना मागवल्या गेल्या होत्या. त्यात उद्धव ठाकरेंकडून 2018 सालातली घटना सादर केली गेली. मात्र ही घटना निवडणूक आयोगाच्या रेकॉर्डवरच नाहीये. 2018 साली पक्षाच्या घटनेत केलेले बदल ग्राह्यच धरले जाणार नाहीत. त्यामुळं 1999 साली निवडणूक आयोगाला सादर केलेली घटनाच स्वीकारली जाईल असं राहुल नार्वेकरांनी स्पष्ट केलं. तसंच पक्षप्रमुखांचं म्हणजे ठाकरे किंवा शिंदेंचं मत सुद्धा लक्षात घेतलं जाणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. फक्त राष्ट्रीय कार्यकारिणीनं दिलेला डेटा लक्षात घेतला जाईल असंही ते म्हणाले.
दरम्यान 23 जानेवारी 2018 साली शिवसेनेच्या संघटनेमध्ये अंतर्गत निवडणुका झाल्याचं ठाकरे गटाच्या सुनील प्रभू यांनी म्हटलं होतं. मात्र तशा प्रकारच्या कोणत्याही निवडणुका झाल्या नसल्याचं Shinde गटाच्या वकिलांनी पुराव्यानिशी सिद्ध केलं. याचाही राहुल नार्वेकरांनी उल्लेख केला. तसंच नार्वेकरांनी शिवसेनेतील पदनिवडीच्या लोकशाही मूल्यांवर सुद्धा आज प्रहार केला. एकनाथ Shinde यांना पक्षातून काढणं हे योग्य नाहीये. राष्ट्रीय कार्यकारिणीशी सल्लामसलत केल्याशिवाय असा निर्णय दिला जाऊ शकत नाही, म्हणून शिंदेंना हटवण्यावर नार्वेकरांनी आक्षेप घेतला. पण मुळात उद्धव ठाकरे यांच्या पक्षप्रमुख पदावरच आक्षेप घेतला असल्यामुळं पर्यायानं त्यांच्याद्वारे निवडल्या गेलेल्या गटनेता आणि गटनेत्याद्वारे निवडल्या गेलेल्या पक्षप्रतोद या पदावर सुद्धा आज प्रश्नचिन्ह निर्माण झालं. परिणामी सुनील प्रभू यांचा व्हीप अवैध ठरला, तर नार्वेकरांनी भरत गोगावलेंचा व्हीप वैध ठरवला. आता गोगावलेंचा व्हीप वैध आहे हे कळल्यावर शिंदेंच्या शिवसेनेनं मोठा जल्लोष चालू केला. पण आता खरी शिवसेना नेमकी कोणाची हे सांगताना उद्धव ठाकरेंवर आक्षेप घेतले असताना एकनाथ शिंदेंची शिवसेना खरी कशी याबद्दल नार्वेकरांनी निवडणूक आयोगाला धरून न्याय दिला. त्यासाठी स्वतंत्र असं लॉजिक मांडलं नाही. अर्थात नार्वेकरांनी विधिमंडळ पक्ष म्हणून निर्णय घेताना राजकीय पक्षातील ॲफिडेव्हिटबद्दल काही विचार केला का याबद्दल ठोस काही मांडणी केलेली नाहीये. एकूणच काय तर एकनाथ Shinde गटालाच मूळ शिवसेना म्हणून मान्यता देत असल्याचा निर्णय विधानसभा अध्यक्ष rahul narwekar यांनी आज दिलाय. 21 जून 2022 रोजी विधिमंडळ सचिवालयाकडे असलेल्या नोंदीनुसार Shinde गटाकडे बहुमत दिसत आहे आणि त्यामुळंच Shinde गट हाच त्या दिवशी खरी शिवसेना पक्ष असल्याचा दिसून येतं असंही मत नार्वेकरांनी मांडलं. आता 2018 मध्ये शिवसेनेच्या घटनेत अध्यक्षांचा उल्लेख शिवसेना पक्षप्रमुख असा करण्यात आलाय. 1999 मध्ये अध्यक्षांना शिवसेना प्रमुख असं म्हटलं होतं. 2018ची नेतृत्व रचना शिवसेनेच्या घटनेशी सुसंगत नव्हती. 2018ची नेतृत्व रचना पदाधिकाऱ्यांना 3 श्रेण्या प्रदान करते. घटनेत पदाधिकाऱ्यांच्या 3 श्रेणींचीही तरतूद आहे, पण या श्रेणी वेगळ्या आहेत. शिवसेना प्रमुख हे शिवसेनेतलं सर्वोच्च पद आहे. पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत 19 सदस्य आहेत. 2018च्या बदलानुसार शिवसेनेत 13 सदस्य आहेत. पक्षप्रमुख हे सर्वोच्च पद आहे, मात्र ते ग्राह्य धरता येणार नाही कारण ते शिवसेनेच्या घटनेतच नाही. उद्धव ठाकरे गटानं केलेल्या दाव्याला सिद्ध करणारे पुरावे नाहीयेत. 1999च्या घटनेत शिवसेना प्रमुख हे जे पद होतं त्याच धर्तीवर 2018च्या घटनेतील पक्षप्रमुख हे पद आहे आणि पक्षप्रमुखांना अंतिम निर्णयाचा किंवा एखाद्या व्यक्तीला पक्षातून बाहेर काढण्याचा अंतिम अधिकार असेल असं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून म्हटलं गेलं होतं. पण शिवसेना पक्षप्रमुखांना कोणत्याही सदस्याला पक्षातून काढण्याचा अनिर्बंध अधिकार नाही. त्यामुळं उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेंना पक्षातून काढण्याचा अधिकार मान्य नाही.
पक्षाची राष्ट्रीय कार्यकारिणी सर्वोच्च आहे असं स्पष्ट मत राहुल नार्वेकरांनी व्यक्त केलं. तसंच कोणता गट हा खरा पक्ष आहे हे ठरवण्यासाठी 2018ची घटना ही मोजपट्टी मानता येणार नाही. त्यामुळंच विधिमंडळातील बहुमताचा विचार करून कोणता गट ही खरी शिवसेना आहे याचा निर्णय घेत आहे असं नार्वेकरांनी स्पष्ट केलं. बहुमत हे एकनाथ Shinde गटाकडे आहे आणि त्यामुळं त्यांना मूळ राजकीय पक्ष म्हणून मान्यता देत आहे असा निर्णय विधानसभा अध्यक्ष rahul narwekar यांनी दिला. 21 जून 2022ला शिवसेनेमध्ये फूट पडली. त्यामुळे त्या तारखेनंतर सुनील प्रभूंचा व्हीप लागू होत नाही आणि त्यामुळेच भरत गोगावले यांची व्हीप म्हणून केलेली नियुक्ती योग्य असल्याचंही नार्वेकर यांनी स्पष्ट केलंय. सुनील प्रभूंचा व्हीपच लागू होत नसल्यानं एकनाथ Shinde गटातील आमदारांना अपात्र ठरवण्याची याचिकाकर्त्यांची मागणीच योग्य ठरवता येणार नाही असंही नार्वेकरांनी म्हटलं. तसंच ज्यावेळी प्रभूंनी बैठक बोलावली तेव्हा ते पक्षप्रदोत म्हणून ठाकरेंकडून नियुक्तच केले गेलेले नव्हते. तसंच त्यांनी व्हॉट्सअपमधून ज्या मेसेजद्वारे या संबंधित Shinde गटातील आमदारांना सूचना केल्या यावरही नार्वेकरांनी उलट तपासणीचा दाखला देऊन आक्षेप नोंदवला. या निकालामुळे एकनाथ Shinde गटाच्या 16 आमदारांना दिलासा मिळाला. पण आता यामुळे ठाकरेंचे आमदार अपात्र ठरतील असं बोललं जात असतानाच नार्वेकरांनी खरंच क्रांतिकारी निर्णय दिला आणि ठाकरेंचे आमदारही पात्र ठरवले. पण आता नार्वेकरांच्या या निर्णयामुळे नेमकं जिंकलं कोण, उद्धव ठाकरे की एकनाथ Shinde, हा प्रश्न निर्माण झालाय. कारण या निर्णयामुळं ना एकनाथ शिंदेंना जास्त आनंद साजरा करता येईल ना ठाकरेंना जास्त दुःख व्यक्त करता येईल. पण असं करून मग भाजपनं काही हेतू साधलाय का? तर कदाचित नार्वेकरांनी एकनाथ Shinde गटाला खरी शिवसेना ठरवून तसंच उद्धव ठाकरेंच्या आमदारांनाही अपात्र न करून एकाच वेळी दोन पक्षी मारलेत. नंबर 1 म्हणजे या निर्णयामुळे उद्धव ठाकरे यांची शिवसेना खरी नाही तर भाजपसोबत आलेली एकनाथ Shinde यांचीच शिवसेना खरी असल्याचं मत आज एस्टॅब्लिश झाले. आणि नंबर 2 म्हणजे जर आज ठाकरेंचे आमदार अपात्र झाले असते तर कदाचित ठाकरेंच्या प्रती असणारी सहानुभूतीची लाट अधिक वाढली असती. हा, आता आजचा निर्णय जरी कायदेशीर प्रक्रियेचा असला तरी शिवसैनिक भावनिक आहेत, त्यामुळे आजच्या निर्णयानं ठाकरेंना आता म्हणावी अशी सहानुभूती मिळवता येणार नाही. अर्थात म्हणूनच नार्वेकरांचा आजचा हा निर्णय अतिशय क्रांतिकारी समजावा लागेल. तो पॉलिटिकली करेक्ट असल्याचा आरोप नक्कीच झालाय, पण हा निर्णय चेक बॅलन्स ठरलाय. एकाच वेळी तो एकनाथ Shinde आणि उद्धव ठाकरे या दोघांनाही सुखावणारा असण्यासोबत दोघांनाही जास्त आनंद साजरा करू देण्याची संधी न देणार आहे. अर्थात आगामी निवडणुकीच्या धर्तीवर भाजपपेक्षा शिवसेनेनं मायलेज घेतलेलं भाजपला येत्या काळात परवडणारं ठरणार नव्हतं. त्यामुळं ठाकरेंचे एकाच वेळी पंख तोडणे आणि त्याच क्षणी एकनाथ शिंदेंनाही विजयाची जास्त संधी न देणारा आजचा हा निर्णय असणार आहे.
आता 2 फेब्रुवारीला सुप्रीम कोर्टात शिवसेना पक्षाचं चिन्ह आणि नावासंदर्भात एक सुनावणी पार पडते. त्यावेळी काय निर्णय येतोय हे सुद्धा पाहावं लागेल. अर्थात निवडणूक आयोगाचा आधीचा निर्णय, सुप्रीम कोर्ट आणि विधिमंडळाच्या निर्णयानुसार पक्षचिन्ह आणि नाव कोणाला जातंय हे बघावं लागेल. अर्थात आजच्या घडीला एकनाथ Shinde यांची बाजू स्ट्रॉंग असली तरीही जर कोर्टाने दोन्ही गटाकडची पक्षचिन्ह तेव्हा फ्रीज केली तर मग निश्चितपणानं भाजपला जागा वाटपातील शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी करत लोकसभेला त्यांच्या उमेदवारांना कमळ चिन्हावरती लढवण्यासाठी मजबूर करता येईल. आता आजच्या या निर्णयाविरोधात ठाकरे गट कोर्टात जाण्यासाठी इच्छुक असेल का? तिथं गेल्यावर नार्वेकरांचा आजचा निकाल सस्टेन राहू शकतो का? पण त्या निर्णयाला अजून नेमका किती वेळ लागेल? तोपर्यंत लोकसभा इलेक्शन पार पडलेले असेल का? हे सगळे प्रश्न उपस्थित होऊ लागलेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? नार्वेकरांनी आजचा निर्णय घेतला त्यात नेमकं जिंकलंय कोण? एकनाथ Shinde की उद्धव ठाकरे? खरंच नार्वेकरांनी एका दगडात दोन पक्षी मारलेत का? भाजपासाठी आजचा निर्णय किती फायदेशीर ठरू शकतो? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.